स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. कशा आहात सर्व? आशा आहे की सर्व ठीक असतील. तर बघू शकता, मी गावाकडे आलेली आहे आणि रात्री गावाकडं आमच्या मस्त पाऊस पडलेला आहे आणि चिखल पण झाला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा चिखल. भाचीचा बड्डे होता म्हणून गावाकडं आले होते. चला म्हणलं आता एक व्हिडिओ काढावा. रात्रीच व्हिडिओ काढायचा होता, पण माझ्या घरातल्या माणसांना आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, ते कोणच येत नाही, त्यामुळे मी व्हिडिओ नाही काढू शकले. माझ्या मुलीचा असता तर मी काढला असता वैयक्तिक, पण आपल्या ज्या गोष्टीवर अधिकार नाही त्याच्यावर आपण नाही काढू शकत. तर मस्त असं वाटायला गावाकडचं वातावरण, छान असं वाटायला बघा. असं आम्ही रानात राहतो बघा, बघू शकता इकडं आमचं घर आहे. बहिणींनो, आता वाजले तर सकाळचे 10. आता आंघोळ करायची, आता आरामाला आले, निवांत बसले होते. मस्त आईच्या हातचं जेवण केलं बघा. रात्री बड्डे होता, बड्डेचा केक कापलाय, सॉरी 2 केक होते, एकच कापला, एक तसाच ठेवला होता, आता खाल्ला. आणि हे बघा डेकोरेशन पण अजून काढलं नाही, तसंच ठेवलंय. भाचीचा बड्डे होता. रात्री व्हिडिओ काढाय काय घरच्यांनी आवडत नाही, त्यामुळं व्हिडिओ कुणाचाच घेतला नाही. तर आज मी तुम्हाला म्हणजे एक अशी गोष्ट दाखवणार आहे की तुम्ही नाही जाऊ द्या काय नाही, कारण ती गोष्ट दाखवली तरी त्याचा काही उपयोग होतो का नाही नो गॅरंटी, त्यामुळे तरी मी दाखवणार आहे. कारण मी आत्तापर्यंत केलेली मेहनत, माझा त्याचं फळ पण भेटलंय, पण अपयश का आलं हे मला कळत नाहीये. दादू इकडे. तर माझ्या भावा आणि बहिणींनो, तुम्हाला सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हे बघा, हे माझा यूट्यूबचा Google Adsense pin आलेला आहे. ह्याला येऊन 4-5 दिवस झालेत बघा. तर हा पिन गावाकडं आलेला, हे बघा बघू शकता, हा माझा Google Adsense pin आहे. हा मला यूट्यूबकडून पोस्टामध्ये आला आणि मी घरी घेऊन आणायला सांगितला. तर माझ्या भावा आणि बहिणींनो, माझी ही 1-1.5 वर्षाची मेहनत आहे. बहिणींनो, बॅक कॅमेऱ्यानं दिसत नव्हतं, या समोरच्या कॅमेऱ्यानं फ्रंट कॅमेऱ्यानं बघू शकता. हे बघा, हे माझा गुगलचा यूट्यूब ॲडसेन्स नंबर आहे. तर मी एवढी खुश झाले होते माझा ॲडसेन्स आल्यामुळं. हे बघू शकता, हा माझा कोड आहे सांगकी. पण माझ्या यूट्यूबला प्रॉब्लेम आलेला आहे. काय प्रॉब्लेम आला आहे तुम्हाला माहिती आहे का? की मी डॉक्युमेंट्स लवकर अपलोड केले नाहीत, त्याची म्हणजे फॉर्म लवकर भरला नाही आहे, ज्या गोष्टी ज्या टायमिंगमध्ये अवेलेबल पाहिजे होत्या त्या झाल्या नाहीत, त्यामुळं असा प्रॉब्लेम आला आहे. सेटअप अ Google Adsense असा अर्निंगमध्ये आलेला आहे आणि माझ्या ॲड बंद आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसा डॉलर तयार होणं पण बंद आहे. आणि हा माझा प्रॉब्लेम कोणच सॉल्व करून देणार नाही. मी एक दोघं जणाला फोन केले, पण त्यांनी काय माझी अजून मदत केलेली नाही आहे. केली तर चांगलीच गोष्ट आहे, मी त्यांचे लय उपकार आभार मानीन, पण ठीक आहे बघू, कारण प्रत्येक माणसाला वेळ पाहिजे ह्या गोष्टीकडं, त्यामुळं नसेल केली कदाचित.
पण मला तर ते काय जमलं नाही बघा. पण मी एवढी खुश होते, हा Google Adsense पण आला, पण थोडक्यासाठी का असं झालं? आणि माझं पॅन कार्ड पण नव्हतं आणि म्हणजे माझ्या डोक्यात दुसऱ्याच मकळ्या पडलेल्या, त्यामुळं मी काय लवकर प्रोसेस केली नाही, तर तो प्रॉब्लेम झाला आहे. आता तो कसा सॉल्व करावा हा प्रश्न पडला आहे मला. तो प्रॉब्लेम सॉल्व नाही झाल्याशिवाय मला काहीच करता येत नाही आणि माझ्या व्हिडिओचा काहीच उपयोग नाही. आणि मी नवीन पण ID open केलेली आहे, Pushpa Dhaygude 555 अशी माझी नवीन ID आहे. तिथं 39 सबस्क्रायबर आहेत. तर तुम्ही त्या पण IDला सपोर्ट करा आणि ह्या पण IDला सपोर्ट करा, कारण जर माझ्या नशिबात असलं तर ही पण IDचा माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि जर नसलं तर त्या IDवर मी प्रयत्न करणारच आहे. जसं ह्या IDला यश मिळवलं तसं त्या पण IDला मिळवणार आहे. सगळं ओके झालं आहे, बघू शकता. फक्त तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना, मला देवानं कोणीतर धाडून दिलं माझी मदत कराय, तर मी आणखीन खुश होईन आणि रोज रोज ब्लॉग बनवत राहीन आणि इथून पुढं हायगई करणार नाही. आणि त्या पण IDवर माझे व्हिडिओ पडले जातील आणि ह्या पण IDवर पडले जातील. तर तुम्ही दोन्ही IDला सपोर्ट करा. आणि जर माझी ID नाहीच दुरुस्त झाली तर मी तुम्हाला सांगेलच किंवा माझी ही ID दुरुस्त झालेली नाही. आणि म्हणजे मला आशा आहे की दुरुस्त होईल, त्यामुळे मी ह्याच्यावर ब्लॉग बनवायला लागले हा. आणि हे Google Adsenseचं तुम्हाला दाखवायचं होतं, खरं का खोटं. मला लई जण नावं ठेवत होते माझ्या गावातले, ही त्यांना वाटायचं ही नाचते, व्हिडिओ बनवते, हेच काय हिला काय अशात काय पैसे भेटतात का, असलं तसलं. पण हा एक असा मीडिया, असा प्लॅटफॉर्म आहे की ह्याचं खरंच आहे. आज मला पण माझ्या डोळ्यानं विश्वास बसत नाही की हे खरं असेल, पण हे खरं आहे. पण माझ्या हलगर्जीपणामुळं मला माझ्या गळ्यात आल्या त्या सगळ्या गोष्टी. पण मी भरपूर मेहनत केली, देव मला नक्कीच यश देईल. आणि तुम्ही जे नावं ठेवणारे आहेत असंच नावं ठेवत राहा आणि देव आमचं असंच चांगलं करत राहू. ठीक आहे, थोडी मिस्टेक झाली होईल, नाही झाली तर आम्ही नव्यानं सुरुवात करू, नव्यानं प्रयत्न करू. हे बघा, तर मला हा म्हणजे माझ्या गावातल्या पण माणसाने लय नावं ठेवले, तुला किती पैसे भेटतात ग असं तसं. पण मी पण पेमेंट उचलून दावलं असतं पुढच्या महिन्यामध्ये त्यांना, आणि हो त्याचा व्हिडिओ पण घेतला असता लगेच. पण मला प्रॉब्लेम आला आणि ती माझा प्रॉब्लेम कोणच सॉल्व करणार आहे, त्याला एकदम नॉलेजवाला माणूस लागते, माझ्याकडे एवढं नॉलेज नाही, त्यामुळं मी हे करू शकत नाही. पण जाऊ दे आता, कसं तरी कोणतरी भेटेल मला मदत करणार. तर मला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बोलायचं. आणि Pushpa Dhaygude 555 या IDला पण सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, ते पण ID पुढं जाऊ द्या माझी. आणि जोपर्यंत मी तुम्हाला सांगत नाही की ही ID माझी कामातून गेली तोपर्यंत ह्या पण IDला सपोर्ट करा. जेव्हा मी सांगेल किंवा हा माझी ID आता ओके झाली, आता काही टेन्शन नाही, तर तुम्ही तुमचं काम चालू राहू द्या. आणि जेव्हा मी सांगेल की बाबा माझी ID कामातून गेली, त्यावेळेस तुम्ही काही नाही सपोर्ट केला तरी चालेल, कारण त्याचा उपयोगच होणार नाही, तुम्हाला व्हिडिओ दिसणार नाहीत ना. सध्या तर मी जोपर्यंत मी प्रयत्नात आहे, जोपर्यंत प्रयत्न करते माझी ID चांगली होते तोपर्यंत मी व्हिडिओ पण टाकणार, इकडं पण आणि तिकडं पण. मला लिंक देता येणार, Pushpa Dhaygude 555 दुसरी ID आणि ही तर प्रयत्न केल्यावर नक्कीच यश भेटतं आणि हे प्रयत्नाचंच फळ आहे. तर नावं ठेवणाऱ्याला मला एकच सांगायचं आहे की कुणाच कधीच कुठल्या गोष्टीला नावं ठेवू नका. माणूस काहीतरी आशेनं आणि पोटासाठी करत असते. उगं कोणाला हाऊस नसते असं सोशल मीडियावर व्हिडिओ काढायचे आणि मला खूप आवड आहे व्हिडिओ बनवायची, त्यामुळे मी बनवते. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.